दौलत पलायची, पण आपला बक्याडॉन बक्या बायला दिलेला आहे, त्याच्यामुळं मी काय त्यांना फोर्स नाही केला, कारण की त्याची हॅट्रिक झाली, त्याला हॅट्रिकसाठी मी शुभेच्छा देतो, तर त्याने हॅट्रिक करावा, त्याच्यामध्ये आमची पण खुशी असते.
बरं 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 त्याने हॅट्रिक केली, मी तुम्ही पण केली बघा मित्रांनो. आपल्याला मथुरचे दोन फॅन्स भेटलेले आहेत. काय सांगाल, नाव काय तुमच्या दोघांचं?
राहुल जाधव आणि साहिल शेलार.
साहिल शेलार. गाव कुठलं तुमचं?
भोगवली,
भोगवली. कुठं आली?
महाबळेश्वरच्या खाली, अलीकडच्या साईड.
महाबळेश्वरच्या पलीकडच्या साईडला, अलीकडच्या साईडला. बरं बरं, मेढ्याच्या साईडला.
मेढ्याच्या साईडला.
खास मथुरला पाहण्यासाठी तुम्ही आला का इकडे?
हो.
हो,
बरं बरं. काय काय सांगाल, कसा पळाला मथुर सेमीला?
एक नंबर पळाला, मनासारखं एकदम.
एक
तुम्ही काय दोघं काय करता, शिक्षण करता का जॉबला आता?
शिक्षण.
शिक्षण.
किती वेळा आहेस तू?
मी लास्ट इयरला
FY. आणि तू?
मी फार्मसीला सेकंड इयर.
फार्मसीला सेकंड इयर. कुठलं कॉलेज?
रायगाव, सातारा.
रायगाव. तू?
आमदार कॉलेज.
आमदार कॉलेजला. बरं बरं. काय खास पहिल्यांदाच आलाय मला सांगितलं तुम्ही.
पहिल्यांदा
मित्रांनो, हे पहिल्यांदाच आलेत मथुरला पाहण्यासाठी. कशी पळाली जोडी गोटचा सर्जा आणि मथुर?
एक नंबर.
एक नंबर पळाली, मनासारखी एकदम.
बरं का, फायनलसाठी काय सांगाल, दोन शब्द सांगा.
फायनलसाठी एक नंबरच करणार, त्यात काय विषयच नाही,
बरं, जिंकणारच.
जिंकणारच.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला पण.
जिंकणार. धन्यवाद.
मित्रांनो, ज्या मुलाखतीची तुम्ही सकाळपासून उत्सुकतेने वाट पाहत होता, तुम्ही गटपासची पाहिली, त्यानंतरनं आता पाहताय ती मुलाखत म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका महाराष्ट्राचा बिंदोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी मथुर आता गुरसाळ्याच्या मैदानामध्ये फायनलला पात्र आले आहेत. आपल्या समोर राहुल दादा आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल, आनंद कसा आहे आजचा?
नमस्कार. आनंद खूप जास्त आहे, कारण की आज पब्लिकने सेमी पळून फरकाने एकदम खुली सेमीफायनल मारली आणि फायनलमध्ये पात्र झाला.
हां हां, बरं बरं
आणि सगळी फॅन फॅमिली कुटुंब लहान थोरपासनं त्यांच्या वडिलांपासनं सगळे लोक आलेले आहेत तिथे, त्यांच्या आशीर्वादाने मथुरा फायनलला राहिलेला आहे आणि सर्जा फायनलला राहिलेला आहे.
बरं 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 बरं. सर्जा फायनल राहिलेलं आहे. ही सगळी रंगीत तालीम होती का पेडगावच्या हिंद केसरी मैदानाची आजचं मैदान?
म्हणजे इच्छा होती पेडगावलाच पळायची, पण आपला बक्याडॉन बक्या बायला दिलेला आहे, त्याच्यामुळं मी काय त्यांना फोर्स नाही केला, कारण की त्याची हॅट्रिक झाली, त्याला हॅट्रिकसाठी मी शुभेच्छा देतो, तर त्याने हॅट्रिक करावा, त्याच्यामध्ये आमची पण खुशी असते.
हां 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 हां, बरं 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 बरं. त्याने हॅट्रिक केली, मी तुम्ही पण केली बघा मित्रांनो. आणि ही मथुरसाठी तीन फेऱ्याच्या मैदानाची रंगीत तालीमच होती का पुढच्या आगामी मैदानाचं?
असं काहीच नाही आहे, मथुरा जिद्दीचा बैल आहे, जरी आज 5वं वर्ष पळतोय, पण जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांची मान कुठे खाली येऊन नाही दिली आणि माझीसुद्धा येऊन नाही दिली.
हां हां हां
आज सांगायचं उदाहरण, आता एक मथुरची कला सांगतो सर्वांना.
हां हां सांगा.
पाठीमागच्या मैदानाला कुठे कर्जतला रायबा होता.
हां, रायबा.
रायबा मथुरला असा तोंड काढून पळत होता निम्मा रस्ता. आज रायबा आणि रायबाला तोंड काढून पळणारा तो वासरू, म्हणजे मी पब्लिककडनं ऐकत होतो तिथे, ही गाडी दादा आपल्याला काहीतरी 19-20 होईल, या आपल्याला अंतराने मारेल, फरकाने मारेल.
बर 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 बर.
तर आज त्याच गाडीला एकदम आपण ती मधीत असून आपली कडेने असून खुली गाडी मारल्या, त्यात मला खूप आनंद वाटला.
आणि मैत्रीपूर्ण लढत झाली ही सगळी.
ते आपले घरचे फॅमिली मेंबर सगळे बे नंदी, म्हणजे सांगतोय मी, म्हणजे त्याची कला सांगतोय, कधी कमी पलतो, कधी जास्ती पलतो, कधी काय करतो, मलाच अंदाज लागला नाही त्याचा अजून.
बर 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 बर
म्हणजे तो कधी कुठल्या क्षणाला काय करू शकतो, म्हणजे तो गेम चेंजर असा काहीतरी करून दाखवतो वेगळा.
बरं बरं. आणि त्याने खरंच आज गेम चेंज केली.
हा, पण मला रायबावर खूप विश्वास होता. आता रायबा आणि तो एक वासरू होता, दोघा ती गाडी काहीतरी करेल.
हां, ते म्हणजे चांगली मैत्रीपूर्ण लढत पाहायला मिळणार होती तुम्हाला आज.
ते फॅमिली आहेत सगळे, सगळे माझे नंदी माझे फॅमिली मेंबर आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रागरोष नाही.
बरं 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 बरं
पण सांगतोय त्यांच्या पलाचा जोर, त्या रायबाला पलताना बघितला ना, मथुरला असा पळत होता.
बरं बरं बरं. बघा मित्रांनो, असे बैलगाडी मालक पाहिजे इतर नंदींची, म्हणजे तोडीस तोड पाळणाऱ्या नंदींचं हे आपण कौतुक करायला पाहिजे आणि दादा कौतुक करतायत आणि ह्यातच सगळ्यात मोठेपण आहे. दादांनी मगाशी एक बाईट दिली, त्यामध्ये त्या एका मुलाच्या शैक्षणिक खर्चाचा विषय दादांनी बोलून दाखवला, तो पण सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल ती बाईट झालेली आहे. त्यानंतर आता ही लगेच बाईट एक अर्धा तासात पडते, कारण की
नाही, पण आपण नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं नाही, जर बोलण्यात दम असेल तरच बोलायचा, जर बोलण्यात दम नसेल ना नुसत्या हवेत गोळ्या चालवायच्या, त्या आमच्या आजा पंजानी शिकवला नाही आम्हाला.
हां बरोबर आहे, बरोबर आहे,
रक्ताचा आगरी आहे आम्ही, म्हणजे रक्ताचा आगरी आहो.
बरोबर आहे,
मग आगऱ्याने एकदा शब्द दिला, मग तो माझा शब्द मी शेवटपर्यंत पार पाडेल.
शेवट पण
त्यांनी चांगला शिक्षण घ्यावा, साक्षीदार तुम्ही राहणार या क्षेत्रामध्ये, तुम्ही पण शेवटपर्यंत आहे, मी पण शेवटपर्यंत आहे, साक्षीदार तुम्ही राहणार.
शेवट बरं आहे, बरोबर आहे.
त्याला काय मदत केली काय नाही केली, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घ्यायचा, तुमच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी त्याला पुरतील.
आता तो कॉन्टॅक्ट नंबर म्हणतोय नाही, मी दादांचा नंबर घेऊन जातो, कसं काय करायचं?
तुमचा नंबर द्या मला, एक एक सेकंदाला फोन चालू असतात.
बरोबर आहे,
मग लहान मुलं तर म्हणजे ते लहान आहेत, ते देवासारखे आहेत आता, त्यांचा देवरूप आहे, ते 50 वेळा पण फोन करतात, त्यांना कोण थांबवणार?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे,
आत्ता पण कोणाचा तरी फोन आला असेल, आता काय हे बघा, प्रेम आहे सगळ्यांचा.
बरोबर. आणि तुम्ही कोणाला फोन केला? तुम्ही कोणाला फोन केला आता मथुरची गाडी लागली?
हा धन्यवाद. माझी लक्ष्मीला केला, माझ्या मिसेसला, माझ्यासाठी सगळा काय ते आहे, माझे मुलं आहेत, मथुर आहे, नाही असणारी सगळी पाठीमागे सामुग्री त्यांचा प्रेम.
बरं बरं, वहिनी काय म्हणाल्या?
नाही मस्त पळाला मथुर बी चांगला पळाला, घोटचा सर्जा खूप चांगला पळाला. खूप दिवसापासून बोलते इच्छा होती दोघे पळायची, कारण की घोटचा सर्जा हा वेगाचा शेवट आहे.
बर हां
म्हणजे जसा तो सर्जा वेगाचा शेवट, म्हणजे आपण बोलतो ना आज माझ्यात पळाला म्हणून गुण गातो, असा काहीच नाही आहे.
हां बर
तो गुण गाण्यासारखा नाही पळाला माझ्यात तरी तो गुण गाण्यासारखाच नंदी आहे.
बरोबर आहे,
कोणीही बघायचं. मी याच्या आधी त्यांनी मला म्हणजे आमचा थोडासा रागरोष झाला होता तेव्हासुद्धा मी बोललो होतो, हा रॉकेट आहे, हा न थांबणारा रॉकेट आहे.
बर
ह्यो आदातमधनं बाहेर गेला ना असा पळाला तर हा आहे ना काहीतरी वेगळा घडून टाकेल या क्षेत्रामध्ये.
बरोबर. या क्षेत्रामध्ये नक्कीच वेगळं काहीतरी घडवून टाकेल.
त्याच्या फायनलच मोजायचे आहेत सर्वांना आता.
बरं बरं आणि दादा, आज बरेच फॅन लांब आलेत. मथुर ज्यावेळेस सकाळी आला मैदानात समजलं, महाबळेश्वर बरेच कोणच नव्हते आणि ज्यावेळेस समजलं आलाय म्हणून त्यावेळेस मग भरपूर फॅन आले,
सकाळी कोणच नव्हते इथे, कोण हां, भरपूर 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 म्हणजे खूपच जण, खूप फॅन आले.
खूप फॅन आले इकडच्या भागातले आणि त्याचा आनंद वेगळाच आहे.
आनंद वेगळा नाही, सगळ्यांच्या आनंदामध्ये आपला आनंद आहे.
आणि दादा, मला व्हिडिओ काढता आला नाही, एक गाडी मैदानातनं शेवटचा सेमी सुटून आल्यानंतर इकडे पळून आली होती, तुम्ही स्वतः जाऊन गाडी धरली, काय सांगाल ते?
आपण सगळ्यांना मदत केली पाहिजे, हेल्प केली पाहिजे. त्या नंदींना इजा नाही झाली पाहिजे. त्या नंदींच्या गाडीवर कोण नव्हता त्याच्यावर, तर आपला कर्तव्य आहे. ती गाडी गाडीला बाईकला अडकली होती, बाईकच्या चाकात जर पाय दिला, खुरी गेली, काय नक्की गेली, बेल नक्की, ती उपटायला टाईम लागणार नाही ना, त्याला पळायला कमीत कमी 2 सीझन पळू शकत नाही या कायमचा पळू शकत नाही.
बरोबर. मित्रांनो,
त्याच्यामुळे आपण हेल्प केली पाहिजे प्रत्येक.
फॅन्सच्या गराड्यातनं पळून दादाने जाऊन ती गाडी धरली. तुम्ही आता व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला तिथं पोचताना लगेच पण धरलेली गाडी तुम्हाला मध्ये पण तुम्ही पाहू शकता.
ड्रोनच्या व्हिडिओ मध्ये बघितलं.
मला काय असं काय शो शायनिंग करायची नाही.
बरोबर.
यूट्यूबच्या माध्यमातून किंवा सोशल वर्कच्या माध्यमातून आपला ज्या खरोखर आतून जे आहे तेच आपण दाखवायचा प्रयत्न करायचा. निसतात काहीतरी ते आपल्याला नाही जमत.
एक सर्वसामान्य बैलगाडी मालक, सर्वसामान्य सर्वांसारखा.
हा, मी कष्ट खूप केलेले आहेत, शेती खूप केलेली आहे, म्हणून त्या मातीची मला जाण आहे.
बरोबर.
हां, माझ्या आईवडिलांची जी शिकवण आहे ती शिकवण आज देवाने दिला आहे, म्हणून त्यांचा जो प्रेम आहे ती शिकवण आहे ती पुढे न्यायचा प्रयत्न करू. आज मी सांगतो तुम्हाला, मोठा लक्षा, मोठा सोन्या, बकासूर, मथुर, आज हे 4 नंदींचा मी वैशिष्ट्य सांगतो. बाकी सगळे नंदी मला प्यारेच आहेत, पण या 4 नंदींमुळे अखंड महाराष्ट्रातील, अखंड देशातील जे शेतकरी वर्ग आहे ते कधी या क्षेत्रात नव्हते, ते या बैलांमुळे या क्षेत्रामध्ये उतरलं आहे. मालक लांब राहिले, आमची काहीच लायकी नाही त्या चारी नंदींसमोर, ते महादेवाचे नंदी आहेत.
बरोबर.
पण त्या नंदींकडे बघून आहे ना प्रत्येकाला वाटतं आमच्या दावणीला सोन्या व्हावा, प्रत्येकाला वाटतं मथुर व्हावा, प्रत्येकाला वाटतोय बकासूर व्हावा, प्रत्येकाला असं वाटतोय चारी नंदी व्हावा, प्रत्येकाला वाटतं ना, प्रत्येकाचे म्हणजे प्रयत्न करतात.
चारी नंदीला वाटत.
आज घोटचा सर्जा, आता हे नौके आहेत 2 वर्षानंतरचे, घोटचा सर्जा झाला, भुंगा झाला, आमचा दीपक शेटचा झाला मेहरबान, म्हणजे असे नवीन नवीन झाले.
बरोबर.
किस्मत पण आज इथे होता. असे नवीन नवीन नंदी आहेत ना, हे आता उजेडात येत चालल्यात. मग त्यांच्याकडे बघून त्यांची पुढची पिढी, मग त्यांचे चाहते बनून आजसुद्धा त्यांचे खूप चाहते आहेत, पण याच्या पुढे अजून बनतील, म्हणजे नंतर रेकॉर्ड होईल या महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक नंदीमध्ये इतिहासात त्यांची नोंद राहील,
बंद नोंद राहील. वा मित्रांनो, खूप सुंदर अशी मुलाखत दिली. हां, गाडीवरती आज सेमीफायनल अटील ड्रायव्हर बसले होते, त्याचा काय विषय सांग,
यो पडला आपला अच्युत, अच्युतला लागलं, अच्युतला किस्मत कुठली गाडी होती, सिकंदर, सिकंदर आणि सफेद बैल होता, सफेद नंदी, ती गाडी सुटलून गेली हातातून.
लागलं का त्यांना? बर
अच्युतने उडी मारली, अच्युतला मागे पण लागलाय, पुढे पण लागलाय.
बर
मग अच्युतला तिकडून आणला, तिथे बसवला, पाणी पिणी दिला.
आता कसं त्या उपचार उपचार घ्यायला पुढे गेला का? हाय बस, मुक्का मारे.
आहे, ओके आहे, म्हणजे मुक्का मार आहे. हां, दवा गोळ्याने बरा होईल, म्हणजे एकदम जास्त प्रमाणात पण नाही लागलं.
बरं होईल, बरं.
पण आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे.
जास्त प्रमाणात.
तो काय जिद्दीचा बादशाह आहे, तो जाकी जिद्दीचा बादशाह आहे.
बरोबर आहे. बरोबर.
तो त्याला काय, तो बसायलाच तयार होता. मी बोललो बाबा तुझी काळजी घे, तू काय असं काही करू नको.
बरोबर. आटील ड्रायव्हरने पण गाडी खूप सुंदर चालली.
आटील बिंदोडचा बादशाह आहे.
हम्म.
मी त्यांना बोललो कोणाला काय बोलू नका, माझ्यावर विश्वास ठेवा.
हम्म, हम्म.
गोटवाल्याने सांगितलं तुम्ही मला बैल दिलाय ना, मी नाही तुमच्याकडून मागितलाय ना, तुम्ही नाही ना माझ्याकडून मागितला, माझं मी बघेल, मी करेल नियोजन.
हां हां. आणि नेहमीप्रमाणे मित्र तुमचे हजर आहेत मैदानात.
सगळेच आहेत, सगळ्यांचा प्रेम आहे.
सगळ्यांचं प्रेम आहे, सगळे हजर झालेले आहेत.
समीर भैया, वापस शुभम, गौरव, ही सगळी टीम आहे, सुशांत पुण्याचे सगळे.
समीर भाई आहेत, शुभम आहे. आणि सगळ्यांच्या मनामध्ये एक आजचं फायनलला पात्र राहिलं ते तर आहे, पण खूप उत्साह निर्माण झाला आहे आगामी मैदानासाठी.
उत्सव म्हणजे प्रत्येकाला वाटतं, जेवढे चाहते आहेत त्यांना काय वाटतं, चायला मथुर हारला तर आम्ही हारलो.
बर बर
मला किती म्हणजे त्रास देतात ना, त्यांच्या वेदना माझ्या काळजात जातात, म्हणजे असं हे करतात.
बर बर.
मग चाहत्यांच्या आशीर्वादाने तो जिंकतोय.
जित
आता त्याची ती परिस्थिती नाही आहे, पण ती परिस्थिती आशीर्वादाने निर्माण केलेली आहे.
आशीर्वाद निर्माण केलं त्याला खूप खूप दादा फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
हां, बस, धन्यवाद.